अकोले तालुक्यातील महसूल विभागाच्या कार्यपद्धतीवर सध्या अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पिंपळगाव खांड येथे महसूलच्या अधिकाऱ्यांनी एका वॉश सँडने भरलेल्या डंपरवर कारवाई केली, पण हाच डंपर नंतर रात्रीच्या वेळी सोडून देण्यात आल्यानं या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित डंपर चालकाकडे आवश्यक परवाना असतानाही त्याच्यावर कारवाई करण्यात आली. एका बाजूला परवानाधारक वाहन चालकाला अडवलं जातं आणि दुसऱ्या बाजूला अकोले तालुक्यात विना नंबर प्लेटचे अनेक डंपर बिनधास्तपणे वाहतूक करत आहेत. या बेकायदेशीर वाहतुकीवर कारवाई का होत नाही असा सवाल आता उपस्थित झाला आहे. तसेच तालुक्यात घरकुल योजनेची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. घर बांधण्यासाठी लागणारी वाळू शासन 600 रुपये ब्रास दराने देत असताना बाजारात मात्र ऑस सँडचा भाव 5000 रुपये ब्रासपर्यंत पोहोचला आहे. यामुळं लाभार्थ्यांची आर्थिक पिळवणूक होत आहे. 4 ब्रासच्या नावाखाली ग्राहकांना 3.65 ब्रास वाळू मिळते, तर 0.35% वाळूची लूट केली जात आहे. ही परिस्थिती पाहता अकोले महसूल विभागानं प्रत्येक गाडीतील वाळूचे मोजमाप जाहीर करावं, जेणेकरून पारदर्शकता येईल आणि सर्वसामान्य जनतेची होणारी लूट थांबेल. महसूल विभागाच्या या दुटप्पी धोरणामुळे त्यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून या सर्व प्रकरणाची तातडीनं चौकशी होणं आवश्यक आहे. दरम्यान पिंपळगाव खांड येथे पकडलेल्या डंपर चालकानं आपली प्रतिक्रिया MH मराठीला दिली आहे.
सदर गाडीला ETP असताना त्यांनी माझी गाडी तहसील कार्यालयात आणून लावली. सदर गाडी येताना माझी पलटी झाली असती, तिथं गटारात गुंतली. सदर मी इथून JCB नेला. JCBचं भाडं, गाडीचा डिझेल खर्च सगळं यांनी माझं द्यावा आणि जे कोण दोषी असन याच्या खालचे तहसीलदारांनी याच्यावर कारवाई करावा. याचे सर्व पुरावे माझ्याकडे, यांनी माझ्याकडे लेखी मागावे तर मी सदर कॉल रेकॉर्डिंग सगळं देईन मी यांना. तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब हे यांच्यावर प्रांत साहेब हे काय कारवाई करणार? आणि